कोपरगाव तालुक्यातील वारी या गावांमध्ये असलेले ग्रामदैवत जागृत देवस्थान श्री रामेश्वर महाराज मंदिर ट्रस्ट तसेच वारी गावातील सर्व ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळ, माता भगिनी, बालगोपाल यांच्या उपस्थितीत सालाबादप्रमाणे काल पंचवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी रामेश्वर महाराजांच्या छबिना मिरवणूक वारी गावात मोठ्या उत्साहात काढण्यात आली. यावेळी महाराजांची पालखी मिरवणूक डीजेच्या तालावर काढण्यात आली होती. या मिरवणुकीत फटाक्यांची आतिषबाजी करत हर हर महादेवचा जयघोष करत ही मिरवणूक वारी गावातून काढण्यात आली. या मिरवणुकीसाठी श्री रामेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्षाने संपूर्ण विश्वस्त मंडळ यांच्यासह ग्रामस्थ, पंचक्रोशीतील भाविक भक्त यांनी विशेष परिश्रम घेतले होते. या मिरवणुकीत भंडारा उधळत विधिवत पूजा करून पुढील दोन दिवस विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याची माहिती यावेळी आयोजकांनी सांगितले. यावेळी अध्यक्षांनी Aapala Maharashtra न्यूजला माहिती देताना सांगितले की मंदिराचे काम प्रगतीपथावर आहे, तरी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी सरळ हाताने या कार्यास मदत करावी असे आवाहन केले. आयोजकांनी पुढील दोन दिवस असलेल्या कार्यक्रमाची माहिती Aapala Maharashtra न्यूजला दिली. शेवटच्या दिवशी अर्थात सत्तावीस फेब्रुवारीला काल्याचे कीर्तन तसेच महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आल्याचे माहिती दिली. यावेळी भाविकांनी तसेच पंचक्रोशीतील सर्वच ग्रामस्थांनी उपस्थित राहावे अशी देखील सांगण्यात आले. यावेळी गावातील तरुण मित्र मंडळ बहुसंख्येने उपस्थित होते. Aapala Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
आपण जे मंदिर बघत आहात ते हे मंदिर श्री प्रभू रामचंद्रांच्या हस्ते स्थापित झालेले आहे. सध्या महाशिवरात्रीचा पर्व आहे. मंदिराचे जुने मंदिराचे नवीन मंदिराचे काम चालू आहे, जीर्णोद्धाराचे काम चालू आहे. सर्वांना विनंती आहे की मंदिरात सेवेत सहभागी व्हावे.
आपण बघत आहात श्री क्षेत्रवारी येथे उद्या महाशिवरात्री निमित्ताने त्रिदिवसीय उत्सवाचं आयोजन करण्यात आलेले आहे. त्यामध्ये आज पहिल्या दिवशी छबिना मिरवणूक आहे. पूर्ण गावातून उत्सव मूर्तीची मिरवणूक काढलेली आहे आणि उद्या दिवसभर महाशिवरात्री निमित्ताने दर्शन सुविधा आणि अभिषेकाचा कार्यक्रम चालणार आहे. तसंच संध्याकाळी रात्री दिवसभर रात्रभर रुद्राभिषेक सोहळा आयोजित करण्यात आले. त्यामध्ये चार प्रहाराचे चार पूजा आयोजित असतात आणि भरपूर मोठा कार्यक्रम असतो. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे परवा महाशिवरात्री आपण काल्याचं कीर्तन आयोजित करण्यात आले आहे. श्री गणेश शास्त्री महाराज पिंपळगावचे पिंपळगावकर यांचं काल्याचं कीर्तन आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यानंतर महाप्रसादाचा पण कार्यक्रम असा होणार आहे. आपण बघत आहात हा उत्सव वारीगावकर मोठ्या उत्साहाने साजरा करतात. आता सुद्धा तरुण वर्गाचा खूप मोठा सहभाग आहे आणि फार मोठा कार्यक्रम होत आहे.